Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Esprit de corps. Esprit de corps हा एक फ्रेंच शब्द आहे. Esprit de corpsचा मराठीत अर्थ सहकार्याची, एकजुटीची भावना, स्वपक्षाभिमान किंवा निष्ठा होत आहे. Esprit de corpsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We need a strong leader to keep our esprit de corps intact. दुसरा वाक्य आहे, The regiment has a strong esprit de corps. तिसरा वाक्य आहे, He was the person who developed an esprit de corps among the committee members. चौथा वाक्य आहे, His leadership kept the team's esprit de corps intact during difficult periods. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.